मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते ANAND CHANDANSHIVE यांच्या पुढाकारातून महिलांनी फटाक्यांची आतषबाजी करून तसंच मिठाई वाटप करून जल्लोष केला.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिनांक 28 जून रोजी महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केल्याबद्दल बुधवारपेठ, मिलिंदनगर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेनगर, मातंगवस्ती, भगवती मंदिर परिसर, वीर फकीरा चौक, मोठे वस्ती, साठेचाळ, सम्राट चौक, प्रभाकर वस्ती या परिसरातील महिलांनी माजी गटनेते ANAND CHANDANSHIVE यांच्या संपर्क कार्यालयासमोर एकत्र फटाक्यांची आतषबाजी करून मिठाई वाटून जल्लोष केला. प्रास्ताविक माजी गटनेते ANAND CHANDANSHIVE यांनी तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन श्रीमंत जाधव यांनी केलं.
अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा पवार साहब तुम आगे बढ़ो. महिला के सम्मान में, महिला के सम्मान में.